राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाच्या घडामोडी येत आहेत आणि काही वेळा अफवासुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. परंतु आज आपण मेन अपडेट जाणून घेणार आहे की महिन्याला 1500 रुपये देण्याचं या योजनेच्या जानेवारी हप्त्याचं प्रतीक्षा अजून संपलेलं नाही आणि ते कधी येणार आहे त्याच्याबद्दल जानेवारी हप्त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. महाराष्ट्र सरकारने महिलांच्या समीक्षा करण्यासाठी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 आर्थिक मदत मिळते, परंतु महिलांना जानेवारीचा हप्ता मिळायला खूप उशीर झाल्याचा असं काही प्रश्न उत्पन्न होत आहेत. कधी येईल आता जानेवारीचा हप्ता? संकल्पना होती की जानेवारीचा हप्ता मकर संक्रांतीच्या पूर्वी 14 जानेवारीपर्यंत जमा होईल, मात्र असं काय झालं नाही. महिलांच्या खात्यात अजून हप्ता आला नाही. महाराष्ट्र सरकारकडून हप्ता लवकरच लवकरच देण्याचे आश्वासन दिले जात आहे, परंतु ते नक्की कधी येणार त्याचं काय सध्या तर आपल्याला अजून माहिती नाही आहे. 9000 रुपये मिळाल्यानंतर पुढील तपासणीची चर्चा. काही महिलांना असं वाटतं की आत्तापर्यंत सगळे हप्ते मिळाले, पण याच्या पुढचे हप्ते मिळणार नाही आणि लाडकी बहीण लवकरच बंद होईल, असं काय नाही आहे. सध्या तर अशी कोणतीही अपडेट सरकारकडून आपल्याला मिळालेलं नाही आहे. सध्या केवळ तक्रारी आलेच, अर्ज तपासणी काम सुरू आहे आणि अशी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे असं सांगितलं आहे. अपात्र महिलांसाठी काही सूचना दिल्या आहेत. लाडकी बहीण योजनेला अपात्र महिलांनी स्वतःहून अर्ज मागे घ्यावेत, अन्यथा दंड आकारला जाईल अशी ही सूचना देत आहेत. त्यामुळे पात्रता संदर्भातील कागदपत्राची योग्य पडताळणी करणे गरजेचं आहे आणि जर आपण पात्र नसाल तर अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया सुरू होताच आपला अर्ज मागे घ्यावा, जेणेकरून भविष्यात कारवाईला सामोरे जावे लागणार नाही आणि आत्तापर्यंत झालेले जमाई पैसे जे जमा झाले होते ते परत करावे लागणार नाही आहे जर तुम्ही अर्ज माघारी घेतला तर. मार्च महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये मिळण्याचं सरकारचे धोरण आहे. महायुती सरकारने ladki bahin yojana आर्थिक रक्कम वाढवण्याची घोषणा केली होती. मार्च 2025 पासून 2100चा हप्ता सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आर्थिक संकल्पने अधिवेशनात यावर अंतिम निर्णय होईल असे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितले. महिलेसाठी महत्त्वाचे एक पाऊल आहे ते म्हणजे आता काय सांगितले ते बघूया. ladki bahin yojana ही केवळ महिलांना आर्थिक मदत पुरवणारी योजना नाही आहे, तर त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचं एक पाऊल आहे. जानेवारीचा हप्ता लवकरच जमा होईल यावर महिलांना विश्वास ठेवण्याचे आवाहन सरकारकडून करण्यात आलं आहे. आणि जर तुम्ही चॅनल नसल्यास सबस्क्राईब करा आणि मिळू एका नोटमध्ये.